क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मी भीम ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष राजेश वानखडे. आम्ही आज पत्रकार परिषदेचा आमचा संदर्भ याप्रमाणे आहे की सम्यक नागरिक पतसंस्था सहकारी नागरिक पतसंस्था यांनी तब्बल एकशे सत एकशे सतरा खातेदारांचे फसवणूक केलेली आहे. ती दोन वर्षापासून हे फसवणूक चालू आहे. यामध्ये एजंट आहेत, यामध्ये संचालक मंडळ संचालक मंडळ जे आहे त्यामध्ये अध्यक्ष म्हणून संजय सूर्यभानजी शेंडे हे लोकमतचे आहेत आणि महात्मा फुले विद्यालयामध्ये महात्मा फुले विद्यालयामध्ये प्राध्यापकसुद्धा आहेत. त्यानंतर प्रवीण विश्वनाथ वाडेकर हे सुद्धा एक उद्योगपती आहेत, यांचे उद्योग मोठे मोठे उद्योग आहेत. असे यामध्ये मायाताई धांडे आहेत, सचिव विमलाताई मधुकर आठवले आहेत, हे सर्व लोक आहे. यामध्ये यामध्ये एजंट आहेत, ज्या एजंटच्या घरचेच जे विमला आठवले आहे यांच्याच घरचे पोरी, मुलगी आणि दोन मुली, दोन जवाई असे चार पाच लोक यांच्या घरचेच एजंट आहेत. यांनी स्वतः या गरीब खातेदारांपासून वसुली करून डुप्लिकेट पासबुक बनवून यांनी सर्व हे फसवणूक केली आहे. खातेदारांपासून पैसा घेतला आणि बँकेत जमा करतो म्हणून सांगितलं, मात्र यांना सांगितलं का बँकेत जमा केला. जेव्हा यांना माहीत झालं की आपला पैसा बँकेत नाही, मग यांनी संचालक मंडळामध्ये गेले. संचालक मंडळ यांनी सांगितलं की पैसा आमच्याकडे नाही. मग संचालक मंडळ आणि एजंटची आम्ही जेव्हा बैठक घेतली तर संचालक मंडळ सांगते की आमच्याकडे पैसा नाही आणि एजंट सांगते की आम्ही यांच्याकडे पैसा दिला. म्हणून ही अफरातफरी आणि हे संगनमत संचालक मंडळ आणि एजंट या सर्व दहा आणि चार पाच लोकांनी अशा पंधरा लोकांनी या एकशे सतरा खातेदारांची फसवणूक संगनमत करून फसवणूक केली आहे. त्या संदर्भात आमचं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आठ नऊपासून उद्यापासून उद्या दहा वाजतापासून आमरण उपोषणाचं आमचं आंदोलन सुरू होणार आहे. त्या आंदोलनामध्ये जर कोणत्या खातेदाराला किंवा कोणत्या उपोषणकर्त्याला जीवितहानी झाल्यास किंवा त्याला कोणत्याही प्रकारचं त्याच्या आरोग्याला हानी झाल्यास त्याला जबाबदार संचालक मंडळ सम्यक नागरिक पतसंस्थेचे संचालक मंडळ अध्यक्ष संजय शेंडे, उपाध्यक्ष प्रवीण विश्वनाथ वाडेकर, संचालिका धांडे मायाताई धांडे, सचिव विमला आठवले संचालिका आणि सीमा आठवले ज्या रोखपाल आहेत त्यासुद्धा यासाठी याला जबाबदार राहणार आहे.